अशोक आजा.
Oh my.
Ashok आजोबा म्हणा तो. काय काय होतं? वरणबट्टीच होती ना? भंडारा म्हटलं की आपल्या खानदेशात वरणबट्टीच असते म्हणा. इतके म्हणजे जीवन इतकं बदलून गेलं शंभूच्या नंतरचं.
माझं नाव काय?
अंतूर, अंतूर.
म्हणे, काही काही दिवसांनी तो संतूर करून टाकल. संतूर माम होती आतापर्यंत.
<laughs> नाटकी. छोट्या छोट्या पिल्लांसाठी काही आणलंय का नाही? <laughs> पोरं घरी होते ना, तो खुश झालाय. Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आज आहे ना हनुमान जयंती होती आणि आमच्या घरासमोरच हनुमानाचं आणि महादेवाचं असं दोघांचं एकच ठिकाणी असं मंदिर आहे. तुम्हाला तर माहिती आहे, बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे याच्यामध्ये. सो दरवर्षी ना तिथे हनुमान जयंतीच्या इथे खूप मोठा असा भंडारा होत असतो आणि आमच्याकडची जी गल्ली आहे, नुसती आमचीच गल्ली नसते, पूर्ण एरिया असे 3-4 एरिया मिळून तर तिथे हनुमानाचं मंदिर आहे. त्याच्यामुळे तिथे बऱ्याच भरपूर गर्दी असते, भरपूर. जवळपास म्हणजे माझा अंदाज जर असेल तर 6,000, 5-6 हजार तरी पब्लिक येत असेल. चारही कॉलनी, चारही एरिया मिळून एकच असं मंदिर आहे ते, त्याच्यामुळे खूप गर्दी असते. सो आज आम्हाला तिथे भंडारा असल्यामुळे आम्ही तिथे जेवायला बोलवलेलं होतं. कालच रात्री ना रिक्षा फिरून गेलेली होती की या या तारखेला या या वाजेला या म्हणून. त्याच्यामुळे आता रिक्षा फिरल्यामुळे तर गर्दी तर प्रचंड होणार आहे. बट घरी कोणी नाही आहे ना आमच्या, म्हणून. नाही तर काजल आणि मी आम्ही दोघी जणी एकाच वेळेस गेलो असतो. बट बाय the way काय आहे ना, आता घरी कोणी नाही आहे आणि एवढं उन्हाचं शंभूला न्यायचं नाही म्हणून आम्ही वन बाय वन गेलो. म्हणजे पहिले ती गेली, मग आम्ही गेलो. मग ती जेव्हा जात होती त्यावेळेस काही ना काही टाइमपास करायचा होता शंभूचा, म्हणून आम्ही काय केलं, शंभूला ना बाथटब भरून दिला, त्याच्यामध्ये बसवून ठेवलं होतं. सो म्हणजे तेवढ्या वेळात तिचं जेवण होऊन गेलं आणि मग तोपर्यंत आम्ही दोघं खेळत राहिलो, मी आणि शंभू. त्या बाथटबमध्ये शंभूला बसवून ठेवलेलं होतं आणि ती आली, मग नंतर मग मी गेली. असं होतं आजचं आमचं चक्र. या चला, आई, शंभूची आई जाऊन आली, जेवण करून आली. तोपर्यंत मी शंभूला पाण्यातच खेळवलं खेळवलं, तयारी बियारी करून दिली. कसा होता स्वयंपाक?
छान.
काय काय होतं? वरणबट्टीच होती ना? भंडारा म्हटलं की आपल्या खानदेशात वरणबट्टीच असते म्हणा.
चांद माय ना बेटा.
चल मी जाते मग आता. हां, बाय बाय. सो गाईज चला, आता काजल आलेली आहे, आता मी जाते आहे. बाय the way आम्हा दोघींना आम्ही सोबत गेलो असतो, पण भयंकर ऊन असतं ना, त्याच्यामुळे आम्ही शंभूला न्यायचं नाही असंच ठरवलं होतं. सो मला म्हटलं तू एकदा जा, मग मी जाईल म्हटलं, असं आहे. बाय the way आमच्या गल्लीतले 2-3 जण मला म्हणाले की चल आपण जाऊयात. माझे फ्रेंड्स म्हणाले की चल आपण जाऊयात. आली होती ना, पण मग म्हटलं जाऊ दे, म्हटलं गाडी काढावी लागेल मला, कारण शंभू एकटा नाही राहणार घरी. थोडे आई पप्पा असते तर मग मी माझ्या सगळ्या मैत्रिणींसोबत गेली असते. पण चलो ठीक आहे.
चलो गाईज, घरी आली. काजू, काय गरमी ग तिथे, त्यात ते गरम गरम अन्न वाढतात ग बाई. मी बरं, मग इतकं फास्ट जेवण.
गरमीत गरमच अन्न खायचं असतं, थंड खाण्याची मजा थोडी असते.
गरमीत थंड खातात मग का? तू का पेला काढलाय मग बदाम शेक एवढा थंड? हां, का काढलाय बदाम शेक?
चल धर.
हो ना, माझा ग्लास आहे ना. हां, दे. आम्ही त्या दिवशी प्यायलो तर थोडासा थोडं प्यायलं, उरलं होतं बऱ्यापैकी. सो आता मी परत पितोय बदाम शेक. शोनी, ए शोनी, शोनी, थोडं दुसरं काही पाहू दे ना बेटा टीव्हीवर. काय? हां, दे.
असं कर.
हां हां, चल करू. हां.
नाही का?
केलं ना मग कसं मग अपेक्षित आहे. काय झालं? बुमरँग करायचं. हां, पहिले मी मागे करते, मग पुढे आणते. कसं झालं मग? चांगलं तर झालंय. सांडलं तू, सांडलं. धन्यवाद.
गडो ज्यूस आणला.
बरं, बाय the way, शंभूच्या आधी जेव्हा मी आणि काजल आम्ही दोघी जण एकट्या असायचो ना, त्यावेळेस आम्ही दिवसभर काही वेगवेगळे पिक्चर बघायचो, जे आम्हाला आवडते असे पिक्चर बघायचो. रात संध्याकाळ झाली की आम्ही फिरायला जायचो छान कुठेतरी मस्त वगैरे. असं आमचं बदलूनच गेलं. शंभू आल्यापासून आमचं दिवसभर टीव्हीवर कार्टून चालतं. एक तर हाती राजा चालतं, की बरेच सॉन्ग, आता इतके नवीन नवीन गाणे आलेले आहेत शंभूचे की तेच गाणे दिवसभर चालतं. तो आम्हाला दुसरं काही पाहूच देत नाही. बरं, संध्याकाळ होईपर्यंत ऊन असल्यामुळे त्याला बाहेर काढता येत नाही. इतके म्हणजे जीवन इतकं बदलून गेलं शंभूच्या नंतरचं. चांगलं पण आहे, बट असं पण आहे. एकदम एकदम खुश होऊन गेला तो.
गाणे बंद करा.
हा, कॉपीराईट आहे रे, गाणं बंद करा.
बाबू, पी पी वाजव मला एकदा. तू कसे वाजवायचं?
गाणे बंद केले, केले पप्पांनी. तोंडाने पीप नको, त्याच्याने पीप वाजव.
इकडे बघ, इकडे बघ.
हॉर्न वाजव, हॉर्न वाजव. हा.
शंभू, इकडे बघ.
कालपासून त्याला आठवण येत होती. <laughs> पण नाटकी नाटकी पा, नाटकी. खुश होऊन गेलाय बरं. दोन वाट पाहत होता तो, आठवण येत होती त्याला, किरकिर करत होता.
आप्पा, तो ना आला आप्पा. चला, गाडी लावू द्या.
चला, बाहेर या, बाहेर या.
बच्चा काढली आणि पिऊ.
कसली बाहेर काढली?
चला चला.
डॅडी आले?
हो.
थकले का?
हो, थकलो.
डॅडी, आमची आठवण आली का नाही 2 दिवस?
हो.
छोट्या छोट्या पिल्लांसाठी काही आणलंय का नाही? <laughs> पोरं घरी होते ना, आणलं काही नाही?
काही नाही आणलं.
काहीच नाही आणलं खरंच? पण पिशव्या तर दिसताय, <laughs> ते नाही लपल्या.
आजाजवळ नाही.
आजाजवळ जायचे नाही.
आजाजवळ.
तो थोडासा कावरा बावरा झाला एकदम की कुठे जावं कुठे नाही.
आजा, आजा, आजा.
नाही, आजाजवळ नाही जायचं त्याला.
आजी जवळ जाऊ, आजी जवळ. काय पाहायचंय?
काय काय आणलंय दिखाव ना जरा.
हे कपडे आहे का?
ओके. शंभू, आजूबाजू नाही जायचं, ते वाट पाहतात तुझ्याजवळ.
नाही तुला हो.
आऊ आणलाय, आऊ.
मी घेणार नाही.
हा, घेतलं ग बाई.
बदमाश होता.
खुश झालाय तो, खुश झालाय. हे पा माझी शोनी.
तो काढू.
ते पाण्याच्या बाटलीवरती बसायचं नसतं. हां, बसायचं नसतं. ओठ ओठ नको दाबू.
धर्म आहे.
शंभू.
देवाला 4, 4.5 तर होणारच.
टुन्नू बेटा.
काम सगळं स्लो.
काही वेगळं म्हणत असतं त्याला.
काय होऊन जातं.
बेटा काय म्हणे?
चुन्नू बेटा, मुन्नू बेटा.
मुन्नू के दो भाई रसगुल्ले पे हुई लड़ाई ते गाणं.
हाँ.
कभी ना लगन झड़ना लड़ना, कभी ना झगड़ना.
आधा तुम लो चुन्नू बेटा, आधा तुम लो मुन्नू बेटा.
म्हणून ते चुन्नू बेटा आहे.
रहना, आपस में मिलकर रहना है ना?
शंभू, इकडे बघ.
ठीक आहे मग.
तो खुश होऊन गेला, एकदम एकदम खुश होऊन गेलाय.
हो हो हो.
तो खुश झालाय.
ते काय मजा आली ना, म्हणजे छान वाटलं, आनंद झाला.
बेटा हो.
खुश होऊन गेला तो एकदम.
आधा तुम लो चुन्नू बेटा.
काय ग शोनी? हो, माझी शोनी ग ती. शोनी खुश होऊन गेली एकदम. अगं, इतका बोलतो, बाप रे बाप रे बाप.
धुतो.
मी पाय धुतोस.
धुतो. बाबांकडे गेला तिथे चालली ती, मी पाय धुतो, हात धुतो.
हो का?
हो, हात धुतले का, पाय धुतले का तू आजोबाच्या घरी?
हो.
कुठे गेला होता? आजोबाकडे गेला होता का? कोणत्या आजोबाकडे गेला होता?
आणि काय खाल्लं तिथे?
कोणत्या आजोबाकडे?
अशोक आजा.
ओ my.
Ashok आजोबा म्हणा तो, अशोक म्हणाला, अशोक काकांचा बाबा आजा. अजून?
याला कोणी अशोक आजोबा शिकवलं?
चमो, अशोक म्हण, अशोक. नाही म्हणत होते, अशोक आजा म्हण.
ऐकलं असेल त्याने, अशोक अशोक नाव कोणतं ऐकलं.
ऐकलं असेल तर आता अशोक करतो म्हणतो.
पट्टी कधी तर आज वेगळं लागलं का तिथे?
कालच्या दिवशी तो त्या कैला पडला होता की नाही खुर्चीजवळ, त्याचं लागलेलं आहे त्याला.
अशोक आजोबा नाही, पपई आजा आहे.
तेव्हा नव्हतं दिसत. काल हिरवं निळं होतं, आज लाल झालंय.
पपई आजा आहे ना का अशोक आजा आहे?
अशोक आजा.
अशोक आजाना व्हिडिओ दाखवायला गेला. पपई आजी.
पपई आजी आहे ती, पण अशोक आजा.
आजी पपईच आहे, आजीचं नाव नाही बदललं.
आणि आजाचं बदलून टाकलं का? आजाचं काय नाव आहे? कोणते आजा?
अशोक.
अशोक. अशोक.
एकदम खुश होऊन गेलाय ग बाई पोरग.
नाही, अचानक बोलला ना तो.
हो.
अचानक कोणी शिकवलं नाही.
ऐकलंय त्याने, अशोक म्हणताना ऐकलंय. हो, हा.
चमू, आता हे बघ दुसरे नाव हा.
थांब एक मिनिट. शंभू, भार्गव दादा.
लीना काकू, लीना.
हॅलो.
काकू, मंदार.
काही नाही, आलो आम्ही आता 15 मिनिटापूर्वी आलो.
काका. आ, बरोबर.
हा, येत आहे, येत आहे, हळूहळू येत आहे.
आणि माझं नाव काय?
आता बाबाला दोनदा फोन लावला होता.
अंतूर, अंतूर.
म्हणून म्हणे, ताई, काही दिवसांनी तो संतूर करून टाकल. संतूर माम होती आतापर्यंत, आता संतूर पापा येऊन गेले.
वाजली नाही का चार्जिंग असल्यामुळे?
संतूर बाबा सगळं बोलायला लागलं.
सगळं बोलतो तो सगळं.
सगळं बोलायला लागलं.
सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आता आई बाबा वगैरे आलेले आहेत आणि आमचं खूप गप्पा झाला. तिथे शेगावला गेले होते, मेहकरला पण गेले होते ना, तर ते आम्हाला गोष्टी सांगत होते. आता जवळपास 11:15 झाले आणि आता जस्ट आमचं जेवण झालं. आज भरपूर उशीर झाला जेवण करायला, पण काही हरकत नाही, कधी कधी होतं बेअर करायचं. सो आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता. Thank you so much for watching.